मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे चिमुकलीवर झालेला अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ ओतूरला महिला भगिनींनी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. यावेळी मेणबत्ती पेटवून चिमुकलीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. महिलांनी यावेळी आपल्या मनोगतातून तीव्र नाराजी व्यक्त केली. ओतूरच्या सरपंच छाया तांबे, शिवानी पन्हाळे, अलका मुळे, अक्षदा पानसरे, माधुरी रसाळे, मनीषा खंडागळे, सुचिता खंडागळे, पुष्पा गायकवाड, रेश्मा गायकवाड, सुरेखा गाढवे, जय बजरंग प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल डुमरे, छबुराव तांबे, पांडुरंग ढोबळे, वैभव राऊत यांनी या मोर्चाचे नियोजन मनसेच्या महिला आघाडीच्या नेत्या प्रांजल भाटे यांनी केले. ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्र भूमीत म्हणजे जुन्नर तालुक्यात सुद्धा ही घटना घडली आहे की जी मालेगाव तालुक्यामध्ये डोंगराळ डोंगराळे गावामध्ये एक चिमुकली यज्ञा नावाची जी एक मुलगी आहे तिच्यावर खूप नर भक्षकांनी म्हणजे बिबट्याच म्हणू आपण त्याला, सध्या बिबट्याचा वावर खूप चाललाय, तर एकंदरीत तो बिबट्याच आमच्यासाठी तर जे नरभक्षक लोक जे आहे जे छोट्या चिमुकलीवर अन्याय करतात, अत्याचार करतात, घृणास्पद आहे हे, एकदम गलिच्छ पद्धतीनं जे वागणूक करतात आहे ते अशा नरधमाला शिक्षा मिळालीच पाहिजे. आपल्याला यज्ञासारख्या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. मी तर म्हणते की सध्याचे जे सत्तेवर जे आहे त्यांना ते न्याय मिळत ते न्याय देत नाही. त्या जे आता बरेच जण जे अत्याचार करतात त्यांना न्याय देत देऊ शकत नाही, अशांना आपण निवडून देतो, ही खूप लज्जास्पद गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि आज स्त्री ही केवळ घराचा नव्हे तर संपूर्ण जागतिक महिला हिंसाचार निर्मूलन दिनानिमित्त आपण हा एक यज्ञाचा कार्यक्रम, यज्ञाला न्याय मिळवण्यासाठी हा कार्यक्रम आपण केलेला आहे. मेणबत्ती कॅन्डल लावून आणि निषेध निषेध जाहीर निषेध करतोय आणि काळ्या फिती लावून निषेध करतोय. खूप लज्जास्पद गोष्ट आहे. उलट आज आहे ना खूप गर्दी पाहिजे होती. मला पण इतकी लाज वाटायला लागली ह्या लोकांची की आज पाच वाजता मी इथं जमा व्हायला सांगितलं होतं, सगळीकडे मी बॅनर बॅनरबाजी केली होती, पण लक्षात येत आहे आज जर इथे इथे जर आज नथ वाटप असती किंवा एखाद्या साडी साडी वाटप असती तर लोक म्हणजे लगेच आली असती. चारशे पाचशे बायका इथं तयार असत्या.
आज मी बघतीये का आज इथं बोलून बोलवून बायका एवढ्या जमा कराव्या लागल्या, ह्या पण किती लाज लाजीरवाणी गोष्ट आहे. प्रत्येकाला मुली आहे, प्रत्येकाला मुलं आहे. आज मुलांचं सुद्धा शोषण होतंय, मुलांचं सुद्धा शोषण होतंय. अवस्था इतकी घाणेरडी झालेली आहे महाराष्ट्राची की भयानक परिस्थिती झालेली आहे. आज देशमुख देशमुख सारखा व्यक्ती त्याला त्याचा आत्महत्या त्याला हे केलं जातं, मारलं जातं, पण वाल्मिकी हा अजूनही जेलमध्ये आहे, त्याला सुद्धा अटक फक्त अटक झालेली आहे. चांगला खातो पितोय राहतोय. आणि शिवाय हा पण यज्ञाचा जो अत्याचारी आहे तो सुद्धा अजून पण तो जेलमध्ये आहे. त्याला मी म्हणते की शूट आउट केलं पाहिजे, फक्त शूट आउट, नको फाशी ती, नको एवढा अवधी लांब लचक, एवढा वेळ नाही आहे आपल्याकडे की अजून दुसरी गोष्ट होईल. आता नेतवडला परत झालीच आहे घटना काल, की ती पण एवढी मालेगावातली गोष्ट महाराष्ट्रात सगळ्या प्रसिद्ध सगळीकडं फॉरवर्ड झाली, सगळ्यांना माहिती आहे, तळागाळातल्या लोकांना सुद्धा माहिती आहे, तरीही नेतवडला ही घटना झाली. याला काय म्हणावं? याला जबाबदार कोण आहे? याला शासन आहे, कारण शासन चांगला न्याय देत नाही, त्यामुळे शासनच हा जबाबदार आहे. परत परत ह्या गोष्टी न होण्यासाठी आमच्या एवढ्या केल्याने न्याय मिळणार नाही मला माहिती आहे, तरीही एक छोटीशी आमच्याकडून एक छोटासा प्रयत्न आहे हा आमचा की यज्ञासारख्या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. अशा या वर्षातच मी सांगते की पाच सहा विषय असे झालेले आहे की अक्षरशः बाई जातीने जावं की नाही, शिक्षण घ्यावं की नाही, शाळेत जावं की नाही, भीतीपोटी भीती भीती म्हणजे भीती तरी किती बाळगायची ना. चीड आलेली आहे अक्षरशः ह्या विषयाची, ह्या कंटाळा आलेला आहे. आता काहीतरी यज्ञाला तो जो आहे ना अत्याचारी, त्याला फाशीची शिक्षा तर नव्हेच, मी तर म्हणते त्याला बाहेर आणून शूट आउट केलं पाहिजे. एवढंच मी सांगू इच्छिते. जय महाराष्ट्र, जय माणसं.